नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया. निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षात अनेक पक्षप्रवेश होत आहेत. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आज शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात अनेक पक्षातील कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. तर का सकाळपासून पवार यांच्या मोदीबाग येथील कार्यालयात अनेक जणांचा पक्षप्रवेश करण्यात आला आहे. मनसेचे माजी नगरसेवक राहुल तुपेरे, माजी खासदार गिरीश बापट यांच्या स्वीय सहाय्यक सुनील माने, माजी नगरसेवक आरिफ बागवान, हवेलीचे माजी पंचायत समिती सदस्य सुनील खडेकर यांच्यासह काही कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात पक्षप्रवेश करण्यात आला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.